छावा क्रांतीवीर सामाजिक संघटनेचे स्थानिक रोजगार यांना कंपनीमध्ये प्रथम प्राधान्य देण्यात यावे व बारा घंटे ड्युटी न देता आठ तास ड्युटी करण्यात यावं व जो गॅझेट बारा तास ड्युटीचे सरकारने केले आहे ते कॅन्सल करण्यात यावं या मागण्यासाठी सव्वीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी छावा क्रांतीवीर संघटनेच्या माध्यमातून जिल्हा कलेक्टर कार्यालय रायगड अलिबाग येथे समोरील आंद कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येणार आहे. आज वावोशी येथील हरिओम मंगल कार्यालयमध्ये छावा क्रांतीवीर सामाजिक संघटनेच्या वतीने बैठक घेण्यात आली. यावेळी बैठकीस बैठकीस रायगड जिल्हा अध्यक्ष छावा संघटना सामाजिक क्रांतीवीरचे जितेंद्र ठाकूर, हनुमंत भोईर कामगार अध्यक्ष रायगड जिल्हा, वसंत पाटील वाहतूक रायगड जिल्हा अध्यक्ष व अतुल मारकर संघ संघटक रायगड, संजय पवार रायगड जिल्हा संघटक, श्रीकांत पाटील रायगड जिल्हा संघटक प्रमुख व की निलेश जाधव पेण तालुका अध्यक्ष, भानुदास जांभळे खालापूर तालुका अध्यक्ष, शहाजी देशमुख आडोशी उपशाखा शाखा प्रमुख, रवींद्र देशमुख साजगाव जिल्हा प्रमुख, नरेंद्र देशमुख आडोशी शाखा प्रमुख, हरी हरी हिरामन ठोंबरे खालापूर तालुका कार्याध्यक्ष यांची नियुक्त कार्याध्यक्ष व अविनाश पवार माहिती शाखा प्रमुख, कों अनंत कोंडिलकर रायगड जिल्हा संघटक, निलेश म्हात्रे सदस्य व
छावा क्रांतीवीर संघटनेच्या माध्यमातून येत्या सव्वीस तारखेला जिल्हा कलेक्टर कार्यालय रायगडच्या दालनामध्ये धडकणार मोर्चा. या अनुषंगाने आज ही एक बैठक कार्यकर्त्यांच्या समवेत आज रायगड जिल्हा अध्यक्ष ठाकूर साहेब यांनी आज महावीर मंगल कार्यालय या ठिकाणी घेण्यात आले. काय विषय होता आणि काय विषय घेणार तुम्ही जिल्हा कलेक्टर कार्यालयासमोर साहेब, काय सांगा?
अण्णा गौरव अण्णा पाटील खालापूर तालुका मार्गदर्शक, गेलू अण्णा देशमुख खालापूर तालुका सल्लागार व नागेश जगताप कायदेतज्ज्ञ सल्लागार रायगड जिल्हा या.
आज अ, रायगडमध्ये बघितलं तर अ, अनेक कंपन्या आहेत, पण तिथे स्थानिक सुशिक्षित बेरोजगारांना जॉब दिलं जात नाहीये. एटी पर्सेंट जी आर गव्हर्नमेंटचा असताना सुद्धा आपल्या स्थानिक मुलांना इथे कंपन्यामध्ये जॉब दिलं जात नाही. आज अ, शासनाचा जी आर म्हणजे जो एटी पर्सेंट स्थानिकांसाठी आहे तो उलट केल्यासारखं दिसत आहे, कारण ऐंशी टक्के परप्रांतीय काम करतात कंपनीमध्ये आणि स्थानिक लोक ही वीस टक्केही तिथेशी नाही आहेत. मग अशा स्थानिक लोकांनी कुठं जायचं? तर त्या संदर्भात आम्ही सव्वीस नऊ रो दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन द्यायचं ठरवले आहे आणि त्या आंदोलनाच्या अनुषंगाने आज चर्चा मीटिंग आम्ही इथेशीन भरवली आहे.
त्याचप्रमाणे माझ्यासोबत या ठिकाणी रायगड जिल्हा कामगार संघटना काम छाया छावा क्रांती संघटना कामगार संघटनेचे रायगड जिल्हा अध्यक्ष तेही उपस्थित आहेत. साहेब, मला काय सांगाल, आज आपण हा जो बैठक घेतली या बैठकीमध्ये आपण काय आपल्या कार्यकर्त्यांना सूचना दिल्या आणि कशा प्रकारे हा आपण यशस्वी मोर्चा करणार आहात?
अ, रायगड जिल्हा कामगार अध्यक्ष हनुमंत मी बोलतोय.
अ, विषय असा आहे का आम्ही वारंवार क- ग्रामपंचायतला वारंवार सूचना देऊन त्यांनी ठराव पास करून घेतला आणि कंपन्यांना पत्रव्यवहार केला, तरी कंपन्या या गोष्टीवर कोणत्या विषयावरती राजी होत नाही आहे. आणि नंतर मग आम्ही स्वतः संघटनेच्या माध्यमातून त्यांना पत्रव्यवहार केला, तरी कंपनी या गोष्टीला कोणती राजी होत नाही. मग आम्ही आमच्या संघटनेच्या माध्यमातून एक बैठक घेऊन निर्णय घेतला का आता आपण कलेक्टर साहेबांना हा प्रश्न विचारायचा का स्था एटी पर्सेंट जर स्थानिकांना जर जे जी आर काढलेला आहे त्या जी आरच्या माध्यमातून जर नोकरी भेटत नसेल तर मग इथं आम्ही नक्की करायचं काय? आमच्या शेतकऱ्यांनी आमच्या जमिनी विकल्या आणि आमचा रोजगार गेला, मग आता नक्की आम्हाला या प्रदूषणाला बळी पडायचं का नक्की अजून काय करायचं ते तुम्हीच आम्हाला ठरवून द्यावे आणि या जी आरच्या माध्यमातून आम्हाला नोकऱ्या द्याव्यात, अशीच आमची तुमच्याकडे मागणी आहे.
तसेच माझ्यासोबत या ठिकाणी कायदेतज्ञ रायगड जिल्हा छावा क्रांतीवीर संघटनेचे नागेशजी जगताप आहेत, वकील साहेब आहेत माझ्यासोबत. साहेब, काय सांगाल आपण?
मला एवढंच सांगायचं की आज जर स्थानिक लेवल ऐंशी टक्क्याचा जी आर आहे, आज सव्वीस सप्टेंबरला जे ठिय्या आंदोलन होणार आहे, जे ठिय्या आंदोलन करून सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांकडनं जर स्थानिक लेवलला नोकऱ्या नाही मिळाल्या तर आम्ही या संदर्भात उच्च न्यायालय मुंबई येथे रिट पिटिशन याचिका दाखल करणार आहे सदर कंपन्यांच्या विरुद्ध. एवढंच सांगायचं आहे.
ठीक, धन्यवाद. या ठिकाणी मी छावा क्रांती संघटनेचे तिन्ही तज्ज्ञ आणि रायगड जिल्हा अध्यक्ष, कामगार रायगड जिल्हा अध्यक्ष आणि कायदेशीर सल्लागार जगताप साहेब यांच्याशी माझी बातचीत झाली. त्यांनी या ठिकाणी ज्या जी आर प्रमाणे बारा घंटा ड्युटी जे महाराष्ट्र शासनाने केलेले आहे त्याच अनुषंगाने आम्ही रायगड जिल्हा जिल्हा कलेक्टर कार्यालय या ठिकाणी शांतीच्या प्रतीक आमचा मोर्चा जो आहे त्या ठिकाणी कामगार रोजगार जे आहेत आमचे स्थानिक लेवलचे त्यांना ऐंशी टक्के कामावरती रुजू करून घ्यावा आणि वीस टक्के परप्रांतीय असो या कोणी बिगर राज्यातले व्यक्ती जो आहे या कंपनीमध्ये काम करावा, या अनुषंगाने आमचा हा मोर्चा जिल्हा कलेक्टर कार्यालय अलिबाग या ठिकाणी धडकणार असल्याचं त्यांनी या ठिकाणी माझ्याशी बातचीत करण्यात आली. मी कॅमेरा संतोष गोतारणे, संघर्ष रायगड, वावशी.
छावा क्रांतिवीर सामाजिक संस्था रायगड जिल्हा कामगार अध्यक्ष बोलतोय. आपल्या कंपन्यांमध्ये रायगड जिल्ह्यामध्ये ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांमध्ये जी बारा तास ड्युटी आणि स्थानिकांना जो रोजगार कंपन्या देत नाही त्या संदर्भामध्ये आम्ही रायगड जिल रायगड अलिबाग येथे सव्वीस तारखेला सव्वीस नऊ दोन हजार चोवीस पंचवीसला ठिय्या आंदोलन क कार्यालय अलिबाग कार्यालयासमोर देत आहे. तरी रायगड जिल्ह्यातल्या सर्व कामगार वर्ग यांनी या ठिकाणी यावे आणि या आंदोलनामध्ये सहभागी होऊन शासनाला आपलं मत मांडण्याचा विचार करावा अशी माझी सर्वांना विनंती आहे.